हाय, हॅलो, नमस्कार. चला आता आपण गवारीची शेंगची भाजी पाहूया. तर गवारी शेंग खाल्ल्याने काय काय फायदे होतात? जर ज्या माणसाला लठ्ठपणा आणि आपले फॅट वाढले असे दिसत आहे आणि आपले वजन कंट्रोल होत नाही, मध्ये येत नाही, त्या माणसानं गवारीची आठवड्यातून दोन ते तीन वेळेस गवारीची भाजी खावी. कारण की गवारीची भाजी खाल्ल्याने आपल्याला पोट भरल्याची जाणीव होते, पण पोट भरत नाही, त्यामुळे आपले वजन कंट्रोलमध्ये येते. तर गवारीची भाजी खाल्ल्यामुळे अकरा रोगावर कंट्रोल होतं. डायबेटीज डायबेटीज झालेल्या माणसांनी खावे किंवा ज्यांना झाला नाही त्यांनी पण खावे, कारण होण्याची शक्यता असेल तर ते कंट्रोलमध्ये येते. तर त्याचप्रमाणे आपण जर आपल्याला गवारीची भाजी हे पौष्टिक, त्यामध्ये फायबर पण खूप प्रमाणात असतं. तर अशा प्रकारे आपण गवारी कोवळी अशी गवारीची शेंग मोडून धुवून घेतलेली आहे आणि तेलामध्ये आता आपण परतून घेणार आहोत. तर कधीही गवारीची शेंग परतून घ्यावी, कारण कच्ची अशी गवार शिजत नाही आणि खायला पण ते व्यवस्थित लागत नाही. म्हणून थोडंसं तेल टाकून मंद असं आचेवर आपण गवारीची शेंग भाजून घेणार आहोत. तर मंद असा आचेवर आपण आपली गवारी शेंग भाजून घेण्यात चालू आहे. आणि बघा किती छान प्रकारे ही शेंग आपण भाजून घेतलेली आहे. थोडंसं लालसरपणा आलेला आहे आणि आता आपण आपली गवारी शेंग काढून घेणार आहोत. आणि त्याच्यामध्ये कांदा, जिरी मोहरी आपण टाकलेली आहे. गवारीची भाजी करण्यासाठी आपण जिरी मोहरी आणि त्याच्यामध्ये आपण आता गवारीच्या शेंगा जे आपण भाजून वगैरे घेतलेल्या आहेत ना, त्या टाकूया. आणि मी ओला नारळ होता त्याच्यात अद्रक लसूण हे पिसून घेतलेलं आहे आणि तसंच त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर चला आपण ते पण आता आपण शिजवून घ्यावी, मस्तपैकी परतून घ्यावी, म्हणजे त्याच्यामधील तेल आपले भाजीमध्ये उतरतं. तर अशा प्रकारे आपलं ते परतून झालेलं आहे आणि आपण आता त्यामध्ये थोडीशी हळद आणि मसाले टाकणार. तर आपल्या रेसिपी आता आपण मीठ टाकलेलं आहे. कधीही भाजी फ्राय करायच्या आधी मीठ टाकायचं, म्हणजे भाजीच्या मुळापर्यंत ते मिठाची चव लागते. आणि थोडीशी हळद टाकणार आहोत. ही हर हळद पण आपली केमिकलयुक्त आहे, कारण ही हळद घरी बनवलेली आहे. आपल्या रेसिपीमध्ये ते ऑइल विक्त आणि मसालयुक्त रेसिपी आहेत. आपण जास्त ऑइलही वापरणार नाहीत आणि मसाला पण नाही. ही मसाला आहे तो मी घरी बनवलेला आहे लाल मिरचीचा, त्याच्यामध्ये कुठलंही ऑइल नाही किंवा लाल मिरचीशिवाय कुठलाही मसाला नाही. तर अशा प्रकारे आपली सब्जी आपण फ्राय करून घेतलेली आहे. सब्जीमध्ये कधीही पाणी टाकताना आपण गरम पाणी टाकायचं, कारण की आपल्याला जास्त मसाल्याची व तेलाची गरज लागणार. गरम पाण्यानं भाजी ही मसाला किंवा मसाला आणि तेल सोडते, त्यामुळे त्या भाजीला कलरही खूप छान प्रकारे येतो. तर आता आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपली भाजी पण खूप छान प्रकारे फ्राय झालेली आहे. ही आपली सुकी भाजी तयार झालेली आहे, पण आपल्याला सुकी नको आहे म्हणून आपण थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे आणि आता भाजी हलवणार आहोत आणि त्याला थोडंसं शिजवणार आहे की जेणेकरून ती भाजी खूप छान अशा प्रकारे तेल सोडेल किंवा मसाला भा मसाल्याने सोडेल तेव्हा लालसर अशी दिसणार आहे. तर आता अशा प्रकारे आपण थोड्या पाच दोन तीन मिनटं भाजी झाकून ठेवणार आहोत आणि आपल्या इंडियन महाराष्ट्रीयन रेसिपी किंवा इंडियन रेसिपीमध्ये शेंगदाणे भाजून त्याचं जो पिसून कूट बनवतात ना, ते टाकल्यानंतर भाजी ही खूप छान प्रकारे आणि टेस्टी लागते आणि भाजी ही पानसर दिसत नाही. तर अशा प्रकारे आपली भाजी असे रेडी झालेली आहे. तर चला आता आपण खाण्यासाठी एका प्लेटमध्ये घेऊया. तर चला मी आता एका प्लेटमध्ये घेण्यासा घेत आहे भाजी. किती छान प्रकारे बघा, त्यात तेल नाही काही नाही, अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे भाजी आपली बघा किती छान दिसते. तर चला खाऊन बघितले, खूप टेस्टी झालेले आहे. तुम्ही करा आणि सांगा कशी.